Good morning. सकाळचे वाजले आहेत 5:30. ब्रेकफास्टची तयारी चाललेली आहे. मेदू वडा आणि चटणी. विहान चाललं आहे स्कूलला. ॲक्च्युली आफ्टर दिवाळी नंतर त्यांचे ऑनलाईनच लेक्चर्स होते. त्यांचं स्कूलचं काहीतरी रोडचं काम चालू असल्यामुळे स्कूल अजून ओपन नाही झालेली. सो मेदू वडा आणि चटणीची डिमांड होती ब्रेकफास्टला आणि टिफिन बॉक्सला. सकाळी 5:30 वाजता उठून फटाफट टिफिन बनवला. त्याची स्कूलला जाण्याची तयारी चालली आहे. त्याने पण एक्सायटेडमेंटमध्ये त्याने आवरलं आहे. प्लस थंडी इतकी आहे आणि 6:20 झाले तरी पण अंधार आहे. फायनली आवरून विहान निघाला. ID card विसरला. मग त्याच्यानंतर थोडंफार घरातलं जे काही काम होतं ते आवरलं. मग 7 ओ क्लॉकला प्राजक्ता आली. तिला गाडी चालवायची होती. ॲक्च्युली तिने गाडी माझ्या इथेच लावलेली आहे. सो मग त्याच्यानंतर आमचा प्लॅन झाला की चला आता फिरून येऊया. मग सकाळी छान म्हणजे थंडी पण खूप होती आणि छान वाटलं फिरून यायला. पटकन गाडी काढली तिने. बऱ्यापैकी ती छान गाडी चालवते, खूपच सुंदर. माझ्यामध्ये अजून तेवढा कॉन्फिडन्स नाही आला आहे. मला कुठेतरी असं भीती वाटते, घाबरते मी, बट छान गाडी चालवते. फायनली मग आम्ही निघालो. रिजन्सीमध्ये पूर्ण राऊंड मारला रुस्तमजीपर्यंत. मग त्याच्यानंतर पुढे आम्ही लोढाला गेलो. सो बघा, खूप छान म्हणजे एन्जॉय केला मॉर्निंगचा आणि छान वाटतं, म्हणजे खूप छान वाटतं. आणि तिचं माझं असं म्हणजे जमतं ना, इतकं जमतं ना की आमचा आणि माझा आणि तिचा विषय, आमचा दोघींचा विषय काहीतरी डिफरंटच असतो. म्हणजे आउट ऑफ बॉक्स मस्त मज्जा येते. म्हणजे आम्ही भांडतो पण तेवढंच आणि आमची बॉन्डिंग पण खूप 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 क्लोज आहे, खूप जास्तच कदाचित. All time favourite song.
काढलेस?
जसं जसं वेळ पुढे जात जाईल तसं थोडंसं रश पण वाढायला लागली, थोड्या गाड्या वाढायला लागल्या. सो आम्ही ऑलमोस्ट लोढापर्यंत पोचत आलो होतो. बट कॉन्फिडेंटली तिने छान चालवली. मला सांगते ती की दीदी तुला चालवायची ना, बिनधास्त चालव, माझी गाडी आहे, ठोकलीस तरी चालेल. <laughs> म्हटलं असं कसं असतं ते ठोकायचं, असं नसतं ते प्राजक्ता. म्हटलं मला भीती वाटते, अजून माझ्यात तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे. बट एक मी तुमच्याबरोबर शेअर करेन, पर्टिक्युलर एजला ज्या ज्या गोष्टी पॉसिबल आहेत ना त्या गोष्टी डेफिनेटली केल्या पाहिजे. कारण का कसं असतं ना, जेव्हा आपल्यावरती ना फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी येते किंवा कामाची रिस्पॉन्सिबिलिटी, त्याच्यामध्ये आपण एवढे गुंतलेलो असतो ना की खूप गोष्टी अशा आहेत ना त्या आपोआप कमी होतात.
सो प्राजक्ता, कसं वाटलं गाडी चालवून?
छान छान.
छान ना? मला तर एकदम मी असं जीव असा घेऊन आता प्राजक्ता व्यवस्थित चालवते, मग चालवते.
मला पण भीती वाटत होती, पण म्हणलं चला ट्राय करू. जोपर्यंत ट्राय करणार नाही तोपर्यंत आपल्याला कसं येणार ना गाडी चालवायला. पण म्हणलं let's try it, जो होगा देखा जाएगा.
पण एक नंबर हा, मस्त चालवली एकदम भारी.
First time, first time.
First time. आम्ही कुठे आलो माहितीये का आम्ही?
आणि ते पण तिला पण येत नाही, so no one is here to guide me. मला जेवढी मी 4-5 दिवस, 4-5 वेळा शिकले, त्याच्यातनं मी चालवते.
हा, नाही नाही, भारी, एक नंबर, मस्त. मला पण असं वाटलं नव्हतं की इथेपर्यंत आणि आम्ही लोढाला आलोय रिजन्सीमधून.
मला पण वाटलं नव्हतं,
आणि ते पण ठीक आहे, म्हणजे ट्रॅफिक एवढं नाहीये, पण ओके ओके ट्रॅफिक आहे.
पण होती थोडीफार.
हां, पण त्याच्यातून तिने गाडी मस्त. आता मी तिच्याकडनं शिकून घेणार, आता मला कोणी नाही शिकवली तरी चालतं, मी शिकून घेणार तिच्याकडनं.
ये, so how you are feeling?
एक नंबर, मस्त. आता चहा अजून एक घेणार मी.
म्हणजे आम्ही कोणीच नाही, we are only ladies आणि आम्ही आलोय तिकडून इथे, म्हणजे कोणालाच परफेक्ट येत नाही गाडी चालवायला.
हां.
त्याच्यानंतर मग आम्ही लोढाला पोचलो. तिथे चहा वगैरे घेतला, थोडंसं काही खाल्लं वगैरे, Maggi वगैरे समथिंग आणि मग पुन्हा रिटर्न निघायला निघालो.
कसं वाटलंय? Thrilling.
सो मग प्राजक्ता असं म्हणजे म्हणजे थोडीशी अशी पॅनिक होते, म्हणजे अशी कशी अजून ती अनमॅरिड आहे. सो मग तो जो तिच्यामध्ये कॉन्फिडन्स आणि ऑल that, मग असं तिला छान वाटतं मला तिच्याबरोबर वेळ घालून. खूप सुंदर वेळ गेला. सो बघू आपण नेक्स्ट आता व्हिडिओमध्ये काय नवीन.